या खिलकेचा नवरा याग भोवऱ्याची हरी, सप्त पाताळ तयावरी, भोवरा फिरे गर. नाना प्रकारचे खेळ खेळले महाराज. तेव्हा काही गोपाळ म्हणाले, बरेच गोपाळ नाश्ता करून सुद्धा आले नाही, मी तर पाणीच घेतोय. हा, तीन बाटल्या संपवल्या पण पाणीच घेतोय, हे डोक्यात ठेवा. बरेच गोपाळ म्हणाले, अहो आम्ही नाश्ता करून आलो नाही, आता 1 वाजले, मला सुद्धा वाटत नव्हतं, तरी तुम्ही आबासाहेब म्हणताय महाराज होऊ द्या 10 मिनिटं, पण माझे फार जुने मित्र आहे बरं का.
बाबा कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा.
तो तू आम्हापाशी हा योग्यांना सापडला नाही बघा. हा? पण जनाबाई महाराजांनी मिलिंद महाराज धरला. हो धरिला पंढरीचा, धरिला पंढरीचा चोर, हो गळा बांधो निया चोर, गळा बांधो निया चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, पंढरीचा चोर. जनाबाई महाराजांनी धरला. हा ब्रह्मभीतीचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता, अगं कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. अनेक प्रकारचे गाराणे. तेव्हा यशोदा माता म्हणते, कृष्णाला विनवणी करते, कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. अनेक प्रकारे जेव्हा काही गवळणी म्हणल्या, अगं नवस कर. मग गणपती बाप्पाला नवस केला, नवस केला. गणपती बाप्पा, माझ्या कृष्ण कन्हैयांनी एक महिना जर खोडी जर नाही केली तर मी तुम्हाला मोदक वाहीन. देवाने महाराज खोडी केली नाही, शांत बसली एक महिना. प्रचिती आली यशोदेशी. यशोदा मातेने मोदक घेतले आणि गणपती बाप्पाकडे निघाल्या. सगळे पदार्थ तिथे ठेवल्याच्या नंतर नेमकी माचीस विसरली यशोदा माता. यशोदा माता कृष्ण कन्हैयाला म्हणते, कृष्णा, अरे मी तेवढी माचीस घेऊन येते, इथे लक्षात ठेव, एखादा बोका वगैरे येईल बरं, बोका आला तर लक्षात ठेव. भगवान मनात म्हणतात, अगं एवढा मोठा बोका असताना दुसऱ्या बोक्याची गरजच काय आहे? यशोदा मैया गेली आणि गणपती बाप्पाने समाचार घेणं चालू केला. कोणाचा? ज्या देवाला नवस केला होता त्या गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा म्हणाले, आम्ही काही वर्तमानपत्रामध्ये असं काही जाहिरात दिलं होतं का आम्हाला नवस करा असं? तुमच्या आईने नवस केला हा? मग गणपती बाप्पा म्हणतात, भगवान कृष्ण परमात्मा म्हणतो, हे मोदक तुमचे का आमचे? देवा, हे तुमचे मोदक. मग हे मोदक मी खाऊ का तुम्ही खाणार? देवा, तुम्हीच खा. मग मी माझ्या हाताने खाणार नाही. मग गणपती बाप्पाने सोंडेत मोदक घ्यावं आणि कृष्ण परमात्म्याच्या मुखात घालावं. सगळे मोदकही संपले, सगळे मोदकही संपवले आणि देवाकडे पाहिलं. आता हा गणपती बाप्पा मात्र सांगितल्याशिवाय राहणार नाही. देवच पिळून टाकला महाराज, पुरावा ठेवला नाही. तेव्हा यशोदा मैया आले तर पाहिलं, अहो ज्या देवाला नवस केला तो देवच नाहीये. मग हे सगळं कोणाचं काम आहे? हा, मग यशोदा मातेने कृष्ण कन्हैयाला कुठं पाठवलो? पूर्वीची शाळा गाई राखणं होते महाराज. गोधने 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 चारावया जातो शारंग, चारावया जातो शारंग. हो गाई गोपाळ, हो गाई गोपाळ सवंगडे वना, हो गाई गोपाळ सवंगडे वाना, गाई गोपाळ सवंगडे वाना, गाई गोपाळ सवंगडे वना,
गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना.
देवोनिया गाई खेळे नंदाचा काना, देवोनिया गाई खेळे नंदाचा काना. हो, अशा प्रकारे गाई चारत होते आणि खेळ खेळू लागले महाराज. पूर्वीचे खेळ, हा भगवान भवरा खेळू लागले. अनेक प्रकारचे खेळ, विटी दांडू चेंडू लगोऱ्या नागा पारी खेळ मांडियेला.
आपक दुपक दिपक पार खेळ मांडी, आपक दुपक दिपक पार खेळ मांडी, आपक दुपक दिपक पार
अहो, ती गवळण म्हणते, अगं मी त्याला पाहिलं, हरिने माझे हरिले चित्त भारवित विसरले. आता मी कशी जाऊ घरात? आता कशी जाऊ घरात?
पाहिला पाहिला नंदाचा नंदना हो
वेधी येले मन, वेधी येले मन. त्याला पाहिलं महाराज, ती गवळण म्हणते, अगं मी त्याला पाहिलं पण त्यांनी माझं मन वेधून घेतलं. दोन नंबरची गवळण आली महाराज आणि आल्याच्या नंतर देवाला पाहिलं महाराज.